S C समाजाच्या अकरा मागण्यांसाठी कवठेमहांकाळ येथे चोवीस सप्टेंबरला राऊंड टेबल कॉन्फरन्स, नवी संघटना स्थापन होणार. एस सी समाजाच्या हक्क, प्रतिनिधित्व आणि सामाजिक न्यायासाठी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कवठेमहांकाळ येथे सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत भव्य राऊंड टेबल कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेत समाजाच्या अस्तित्व आणि प्रगतीशी निगडीत अकरा महत्त्वाच्या मागण्यांवर सविस्तर चर्चा होणार असून शासनाने तातडीने यावर ठोस पावले उचलावीत असा इशारा यावेळी देण्यात येणार आहे.
क्रांतिकारी जय भीम. येत्या चोवीस तारखेला पुणे करार दिवस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधी यांच्या दोघांच्या मध्ये जो पुणे करार झाला, त्या पुणे कराराच्या कराराच्याबद्दल आपण एक शेड्यूल कास्टचे आंदोलन म्हणून अनुसूचित जातीचे आंदोलन नावाचं एक संघटन स्थापन करायला लागलो. त्या संघटनच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमातीतल्या तरुणांवर होणारे अन्याय अत्याचार, जेणेकरून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अनुसूचित जाती जमातीच्या लोकांसाठी जे काही हक्क अधिकार मिळवून दिले होते गोलमेज परिषदेच्या माध्यमातून, पण ते स्वतंत्र मतदारसंघ असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल याच्या माध्यमातून आपल्याला बाजू देण्यात आली आणि अनुसूचित जाती जमातीतल्या लोकांचा जो बुलंद आवाज आहे तो आवाज लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये मांडला गेला पाहिजे होता. परंतु अप्पर कास्टचे लोक मतदान करतात आणि शेड्यूल कास्टचा लीडर हा शेड्यूल कास्टसाठी काम करतो असं भजवलं जातं, परंतु जो व्यक्ती काम करतो त्याच व्यक्तीचं काम केलं जातं, मतदान करतो त्याच व्यक्तीचं काम केलं जातं, अशी परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये आज आमची नोकऱ्यामध्ये असलेल्या लोकांच्या बढतीमधलं आरक्षण असेल, आज क्लास वन पोस्टच्या जवळजवळ चाळीस टक्के जागा आज रिक्त जागा आहेत, त्या भरल्या गेलेल्या नाहीत, त्या भरल्या गेल्या पाहिजेत. आमच्या मुलांना शिक्षणाचा अधिकार, मोफत सक्तीचं शिक्षण मिळायला पाहिजे होतं, ते शिक्षण मिळत नाही. आणि या सर्व समस्यावर आवाज उचलणारा आमचा आमदार आणि खासदार असायला पाहिजे होता, पण तो आमदार आणि खासदार आम्हाला मिळत नाही. आजची परिस्थिती शेड्यूल कास्ट फेडर शेड्यूल कास्ट जी राजकीय नेते आहेत ते नेते मतासाठी इथल्या ओबीसीच्या आणि इथल्या अप्पर कास्टच्या लोकांसाठी बोलतात, परंतु शेड्यूल कास्टच्या लोकांसाठी बोलत नाही. खऱ्या अर्थानं ही रा ही जे संघटना आहे हे संघटन राजकीय संघटन नको, ही सामाजिक संघटना आहे आणि हे अनुसूचित जाती आंदोलन आहे. आणि हे अनुसूचित जाती आंदोलन बुलंद करण्यासाठी येणाऱ्या चोवीस तारखेला आम्ही कवठेमहांकाळमध्ये राऊंड टेबल कॉन्फरन्स घेतलेले आहे आणि त्या कॉन्फरन्ससाठी जे शेड्यूल कास्टमधले लीडर आहेत ते लीडर येऊन आपलं मत आणि आपली या संघटनेबद्दलची जी भूमिका आहे ती मांडतील आणि त्यावेळेला शंभर अनुसूचित जाती जमातीतल्या कार्यकर्त्यांना आम्ही निमंत्रक म्हणून निवडणार आहे. तर या दोन्ही कार्यक्रम त्या दिवशी होणार आहे. तरी साधारण सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. कवठे महांकाळमध्ये विद्यानगर येथे हा कार्यक्रम आहे. बाकीची माहिती तुम्हाला स्क्रीनवर समजेल.
या परिषदेत मांडण्यात येणाऱ्या अकरा प्रमुख मागण्यांमध्ये सरकारी नोकरीतील रिक्त जागा व बॅकलॉग तात्काळ भरती करणे, उच्च पदावर एस सी समाजाचे प्रतिनिधित्व वाढवणे, शिक्षणातील समान संधी व शिष्यवृत्ती मिळवणे, S C S C S C S T ॲक्टची काटेकोर अंमलबजावणी करणे, आर्थिक व सामाजिक न्यायासाठी विशेष योजना राबवणे, राजकीय आरक्षणातील प्रभावी प्रतिनिधी निवडून येणे, बढतीमधील आरक्षण, खाजगीकरणामुळे निर्माण झालेल्या बेरोजगारीवर तोडगा, खाजगी क्षेत्रातही आरक्षण लागू करणे, स्वतंत्र मतदारसंघाची पुनर्स्थापना आणि शेवटी अनुसूचित जाती आंदोलन व नव्या संघटनेची औपचारिक स्थापना यांचा समावेश आहे. ही परिषद केवळ मागण्यांपुरती मर्यादित न राहता पुढील काळात संघटित लढा उभारण्याचे व्यासपीठ ठरणार आहे. समाजाच्या जीवनाशी संबंधित प्रश्नांवर सरकारने दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात येणार आहे. कवठेमहांकाळ येथे होणाऱ्या या ऐतिहासिक परिषदेला विविध जिल्ह्यातील एस सी समाजातील नेते, कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या परिषदेमधून एस सी समाजाच्या हक्कासाठी नव्या संघटनेच्या माध्यमातून एकजूट निर्माण होणार असल्याने राज्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरणावरही याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.